मराठा सेवा संघ प्रणित संत गाडगे महाराज प्रबोधन कक्ष व अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती बुलढाणा यांच्या विद्यमाने कला महाविद्यालय बुलढाणा येथे बुद्धीप्रमाण्यवाद, विवेकवाद व वैज्ञानिक दृष्टिकोन या विषयावर एकदिवसीय कार्यशाळा पार पडली. कार्यक्रमाचे उद्घाटन डॉक्टर मनोहर तुपकर यांनी केले. मार्गदर्शक म्हणून प्रतिभा भुतेकर, संजय खांडवे, प्रमोद टाले व दत्ताभाऊ शिरसाट उपस्थित होते. यावेळी वक्त्यांनी श्रद्धा व अंधश्रद्धा यातील फरक, विज्ञाननिष्ठ दृष्टिकोनाची गरज व संत परंपरेतील विद्रोही विचार यावर मार्गदर्शन केले. प्रतिभा भुतेकर यांनी भूतभानामतीबाबत महिला व समाजामध्ये असलेल्या गैरसमजुतींचा उहापोह केला. संजय खांडवे यांनी संत परंपरेतील सामाजिक प्रबोधनावर प्रकाश टाकला, तर प्रमोद टाले यांनी आत्मा, ईश्वर, मंत्र, तंत्र, जादूटोणा व वास्तुशास्त्र यामागील ढोंग उघड केले. शेवटी दत्ताभाऊ शिरसाट यांनी तथाकथित बुवा बाबांचे चमत्कार प्रत्यक्ष करून दाखवले व त्यामागील वैज्ञानिक सत्य स्पष्ट केले. यामुळे शिबिरार्थ्यांच्या मनातील भीती दूर होऊन विज्ञाननिष्ठ विचारसरणी दृढ करण्याचा संदेश मिळाला. कार्यशाळेतून अंधश्रद्धामुक्त व वैज्ञानिक दृष्टिकोन असलेला समाज घडविण्याचा संकल्प सहभागींनी व्यक्त केला.